रोजच्या रोज घरी यायचे शिकवायला. कसे शिकवायचे माहितीये? बोल. सा रे ग म. तुला आठवतं आपण गावी एकत्र होतो आणि तू वडाच्या झाडाखाली मला भेटायला यायचंस?
हा?
हा, आणि मग तिथे ना
राहू दे ना, इकडे कशाला सांगतो?
सांगतो. अगो बाई,
सांगतेच म्हणालो, सांगतेच म्हटलं, सांगतेच म्हटलं, रेकॉर्ड रेकॉर्ड.
नाही बरं, जास्त नाही सांगत, सगळं नाही सांगत, थोडंसं तरी सांगावंच लागेल ना, काहीतरी मटेरियल लागतं इकडे.
वा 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 बाई वा
वा वा वा. आम्ही ना तुला सांगतो निलेश, आम्ही ना गाण्यांच्या भेंड्या खेळायचो माहितीये?
हा हो, अरे वा, दाखवत काय?
तुला दाखवू आम्ही कसे खेळायचो? ओके चला. सा रे ग म प द नि सा, माझ्यावर घ आलं.
हा
हा हा घ. आता मी घ वरून गाणं म्हणणार. ळ आलं तुझ्यावर. एनीबडी कोणाला येतंय ळ वरून गाणं? मी म्हणून दाखवते ळ वरून गाणं.
म्हणा म्हणा बरोबर.
ळ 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 आलं परत. हरकत ना जरा, झालं ना तुमचं? बसा बसा, काही नाही, हरकत नाही, बसा.
नाही,
चाल, मला चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? अरे काय, अरे हे काय
माझी मैत्रीण आहे.
काय? बरं बसा. संजू, आठवतं तुला?
नाही.
तेच आठवण करून देण्यासाठीच बसले मी इथे. बरं, इथे येऊन तू सगळ्यांना सरप्राईज दिलंस, तुझ्यासाठी फार मोठं सरप्राईज आणलंय मी.
हो हो, काय आणलंय?
असं कसं,
कुठे? काय चाललंय या बाईचं?
माझ्या संजूसाठीच आणले ते.
काय?
कोणालाच माहित नाही, फक्त मला माहित आहे. येऊरच्या जंगलात आम्ही ना ह्याच्यासाठी डबा घेऊन यायचे,
अगं बाई, काय आणलंय डब्यात?
आईला क्या बात है.
काय आणलंय जरा सगळ्यांना सांगा बाई.
चपाती आणि बटाट्याची भाजी.
हा आई ग, का का हे काय आणलंय त्यांनी?
वा वा वा.
सर सर तुम्हीच सांगा का बरं हे काय?
नाही, बटाट्याची भाजी <clears throat> माझी खूप फेवरेट आहे.
ओहो
आणि मी ॲक्च्युली लहानपणापासून खूप जाड आहे ना, तर मला ही बटाट्याची भाजी खूप आवडायची.
हो हो,
तर आई माझी फक्त माझ्या वाढदिवसाला बटाट्याची भाजी बनवायची.
आई ग, वा वा.
आणि त्यानंतर मी बनवली आहे.
<laughs>
Thank you darling.
जे आहे ते आमच्या गावचे सरपंच आहेत. ते थुकरटवाडी नावाचं गाव आहे आणि या गावातले हे सरपंच आहेत.
गाव
पुढच्या इलेक्शनला ते उभे राहत आहेत. आणि
जस्ट हॉबी, जस्ट हॉबी आहे माझी. तर मॅडम म्हणजे तुम्हाला सांगून ठेवतो, लेडीज गायनमध्ये भरपूर प्रकार आहेत आमच्याकडे. म्हणजे जात्यावर दळण दळत असताना गाणे, हा तर एकदम पॉप्युलर प्रकार आहे.
दळण गायन.
पण आमची त्याच्यात आम्ही विविध योजना आखल्या. म्हणजे नदीवर धुणं धुताना गाण्याची स्पर्धा, जसं नळावर पाणी भरताना गाण्याची स्पर्धा, आणि सकाळी शेतावर जाताना गाण्याची स्पर्धा, अशा विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. सरपंच या नात्यानं तुमचा सत्कार करणं, सन्मान करणं हे आज या ठिकाणी माझं कर्तव्य आहे असं मी समजतो.
काय
कर्तव्य आहे तर ते माझी जबाबदारी आहे.
काय ते नीट म्हणा ना एकदा तो.
तर यांचा जे माहिती माझ्याकडे उपलब्ध झालेली आहे ते मी तुम्हाला माहिती, अरे बापरे, पहा हो, पहा पहा.
हा,
आपण म्हणतो मोठे माणसं मोठे माणसं मोठे माणसं असतात, पण त्यांच्याही जीवनात किती अंधकार असतो. आपण कागद हाती घेतला तरी त्यांचं जीवन वाचू शकत नाही आपण. इतकं अंधकारमय जीवन यांचं झालेलं असतं.
काय वाचताय? काय काय वाचताय?
आ नाही, खरंच काही दिसत नाही, एकदम काळं काळं होऊन राहिलं.
चुकीचं वाचताय. ते काढा ना काय तर.
अरे हा हा, सॉरी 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 साहेब, मी ना तुम्हाला खूप मोठा हार
हां.
जरा मोठ्याने बोला, ते आम्हाला ऐकू आलं पाहिजे.
देऊन, कशाला तुम्हाला ऐकवायला पाहिजे, खाजगी बोलायचं म्हणल्यावर, तुम्हाला खूप मोठा हार देऊन तुमचा सत्कार करणार.
मला धन्यवाद.
हा नाही, thank you राहू द्या, पण तो हार लगेच वापस करजा.
का?
ते मॅडमच्या गाडीचा काढून आणलेला आहे ना, त्यांना परत करा. असू द्या. सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की झपाटा ऑर्केस्ट्रा फेम आणि ज्यांनी शासनाच्या विविध चित्रपटामध्ये आणि शासनाच्या विविध योजनांमध्ये ज्यांनी संगीत दिलेलं आहे, चित्रपटांना त्यांनी संगीत देऊन शासनाला उपकृत केलेलं आहे, तर त्यांचं स्वागत आंतरराष्ट्रीय सायकल पंक्चरवाला संघटनेचे अध्यक्ष भारत गणेशपुरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
हेच असतात ते स्वतःच करतात.
मीच आहे सर.
तुम्ही सरपंच आहात ना?
नाही, ते माझ्याकडे फार विविध पद आहेत सर.
हा हा,
अच्छा.
हां,
ते काय करून आणलंय?
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही नाही, असू द्या ना, चांगलं माहीत नाही पडलं पाहिजे,
काय केलंय?
राहू.
गाडीचा आहे, गाडीचा आहे, माहीत नाही पडलं पाहिजे. टाळ्या, जोरदार टाळ्या.